नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
पंधरा सप्टेंबरला जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सुलेमान देवळा या शाळेचं अतोनात असं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी सर्व शिक्षकांनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी मदतीचा एक हात म्हणून एक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतला. मद गावाला मदत मागितली. त्याच याच्यातून या गावातील एक ग्रा सुलेमान शेख यांनी शाळेसाठी चाळीस मुलांना बसण्यासाठी या ठिकाणी आसनपट्ट्या शाळेला दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचे विशेष असे आभार या ठिकाणी मानतो.
आपल्या गावचे सुपुत्र सुलेमान बादशाहभाई शेख यांनी जे सम शाळेसाठी चाळीस सतरंजा त्यांनी हे दिलेले आहेत आपल्याला मदत म्हणून. संपूर्ण शाळेतर्फे, ग्रामस्थांतर्फे त्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
आत्ताच माझे मित्र आणि सहकारी म्हटल्याप्रमाणे जो काही पावसानं उभ्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला होता, आष्टे तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त प्रभावित झालेलं कोणतं गाव असेल तर ते होतं सुलेमान देवळा आणि त्यात पुन्हा जास्त प्रभावित झालेली होती ती जिल्हा परिषदची शाळा. शासनाकडून बऱ्याच अपेक्षा धरलेल्या होत्या, शासन काही आमच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचू शकलेलं नाहीये. तरी पण एक हात मदतीचा ही जी योजना ग्रामपंचायत असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, आमचे काही पालक वर्ग आहेत, या सगळ्यांनी मिळून जे हातामध्ये घेतली होती तिला आम्हालाही अपेक्षित नव्हतं की एवढं भरघोस यश मिळेल आणि अगदी म्हणजे रकमेच्या रूपामध्ये असेल किंवा आता आत्ता तो तुम्ही पाहताय की याच गावचे जे ग्रामस्थ आहेत, पालक आहेत, विशेषतः ज्या गावावरून, ज्या देवाच्या नावावरून या गावाचं नाव आहे ते सुलेमान बाबाच्या कृपाशीर्वादामुळं या ठिकाणी आत्ताच श्रीमान सुलेमान बादशाह शेख यांनी विद्यार्थ्याच्या बसण्याची व्यवस्था खरोखरच खूप अवघड झाली होती. विद्यार्थ्यांना खाली बसणं, फरशी सगळी वाहून गेलेली, खालीवरती झालेली, ती विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेतली. येणारा हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा म्हणजे गारवा वगैरे हे ते जाणू नये या दृष्टिकोनातून त्यांनी तब्बल चाळीस ज्या सतरंजा आहेत विद्यार्थ्यांना बैठकीसाठी या ठिकाणी दिल्या. त्याबद्दल त्यांचे आणि आतापर्यंत जे जे मदत करणारे सर्व ग्रामस्थ, पालक जे आहेत त्या सर्वांचे प्रशालेच्या वतीनं मी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद मानतो.
नंतर ज्यावेळेस समस्त ग्रामस्थांच्या शिक्षकांच्या वतीने एक हात मदतीचा ही एक योजना आम्ही आमच्या गावात राबवली होती शाळा वाचवण्यासाठी, त्याचा एक भाग म्हणून आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि आमच्या भारत देशाचे माजी सैनिक आदरणीय सुलेमान शेख यांनी आपल्या शाळेसाठी ज्या चटया दिल्या होत्या, प्रत्यक्षात त्या चटया ह्या व्यक्तिगत विद्यार्थ्यांच्या उपयोगाची वस्तू दिली, त्याबद्दल त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि सुलेमान देवळाची शाळा ही आता प्रगती पथावर आणण्यासाठी एक एक मदतीचा हात पुढे येत आहे. अनेक ग्रामस्थांना आणि दानवीरांना माझी विनंती आहे की आपण या मदतीच्या हातात आपला सहभाग नोंदवावा. मोठ्या सहभागाची नो अपेक्षा आम्ही ग्रामपंचायतकडून नेहमीच केलेली आहे आणि भविष्यात त्यांच्याकडून त्याची पूर्तता होईल अशी एक अपेक्षा ठेवतो आणि ज्यांनी काही मदत केली त्यांचे आभार मानून आम्ही या कार्यक्रमाची सांगता की असं व्यक्त करतो. धन्यवाद.
एक नागरिक आहे आणि ह्या शा शाळेत मी शिकलेलो आहे. तर ह्या याच्या अतिवृष्टी झाल्यामुळं हे गावकऱ्यांनी असं सांगितलं की व काही मदत निधी थोडं द्या, तुम्हाला जे देता येईल त्या पद्धतीने द्या. तर मग मी म, आमचे मित्र विदुर घोडके यांनी सांगितलं असं असं द्या, तर मग ते त्याच्यामुळं ते सतरंजी देण्यात आलेली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.